मित्रांनो, numerology मध्ये अर्थात अंकशास्त्रामध्ये अशा काही जन्मतारखा सांगण्यात आल्यात, त्या जन्मतारखांना जर तुमचा जन्म झाला असेल ना तर तुम्हाला सुख, संपत्ती, धन, लक्ष्मी सहज प्राप्त होते. ती जन्मतारीख तुम्हाला भाग्यवान ठरवते. पण मग कोणत्या आहेत त्या लकी जन्मतारखा? तुमची बर्थ डेट त्याच्यात आहे का? चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, श्रीमंत व्हावं असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठी अनेक जण भरपूर कष्ट करतात. काही जण तर आयुष्यभर खस्ता खातात. कोणाला कमी वयात यश मिळतं तर कोणाला आयुष्य निघून जातं तरी यशाची वाट बघावी लागते. मात्र अंकशास्त्रामध्ये असं सांगण्यात आलंय की काही जन्मतारखा अशा आहेत, त्या तारखेला जर तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही भाग्यवान ठरू शकता. आणि त्याच जन्मतारखांबद्दल आज या व्हिडिओत आपण बोलणार आहोत. अंकशास्त्र ही ज्योतिषशास्त्रातलीच अत्यंत महत्त्वाची शाखा मानली जाते. यामध्ये व्यक्तीच्या जन्मतारखेचा आधार घेऊन तिचं व्यक्तिमत्व आणि भविष्य सांगितलं जातं. यासाठी जन्मतारखेवरून मूलांक काढला जातो. ज्योतिषशास्त्राच्या 12 राशींप्रमाणे अंकशास्त्रात अर्थात numerology मध्ये सुद्धा 1 ते 9 आकड्यांपर्यंतच्या लोकांचं वर्णन केलं गेलंय. आज आपण त्या मूलांकाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या लोकांना संपत्ती आणि समृद्धी सहज मिळते. आता तुम्ही म्हणाल प्रस्तावना बाद झाली, मुद्द्याचं बोला, कोणता आहे तो मूलांक आणि कोणत्या आहेत त्या जन्मतारखा? तर मंडळी, भाग्यवान मूलांक आहे 6. आता तुम्ही म्हणाल की मूलांक 6, पण मग आता आमची जन्मतारीख त्यात आहे की नाही कसं कळणार? तर अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 तारखेला जर तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा मूलांक येतो 6 आणि या मूलांकाचा स्वामी आहे शुक्र ग्रह, जो संपत्तीचा, समृद्धीचा आणि ऐश्वर्याचा कारक मानला जातो. आणि शुक्राच्याच कृपेमुळे मूलांक 6चे लोक श्रीमंत होतात, शाही जीवन जगतात असं म्हटलं जातं. त्यांच्या आयुष्यात भौतिक सुखाची उणीव भासत नाही. कोणत्या आहेत त्या जन्मतारखा परत ऐका. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला आहे, या तारखेला जन्मलेली लोक लकी म्हटली जातात. का बरं या लोकांना लकी म्हणायचं? या लोकांच्या व्यक्तिमत्वात एक अद्भुत चुंबकत्व असतं, ज्यामुळे लोक यांच्याकडे आकर्षित होतात. लोकांना ते खूप आवडतात. त्यांचं बोलणं असेल, वागणं असेल किंवा राहणीमान असेल, स्वभाव असेल, या सगळ्या गोष्टी लोकांना आकर्षित करतात आणि म्हणून ते ज्या ज्या ठिकाणी जातात तिथे स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करतात. ज्यांचा जन्म या 3 तारखांपैकी कुठल्याही एका तारखेला होतो, त्या तारखेला जन्मलेले लोक चांगलं जीवन जगतात, इतरांना मदत करण्यातही पुढे असतात, त्यामुळे त्यांना आदरसुद्धा मिळतो. तसंच ते स्वभावाने नम्र असतात. त्यांच्या हातून सामाजिक कार्यसुद्धा चांगले घडले जातात. कौटुंबिक आणि सामाजिक आयुष्य समाधानाने ही लोक व्यतीत करताना दिसतात. त्याचबरोबर या लोकांना महागड्या वस्तूंचं सुद्धा खूप आकर्षण असतं. याशिवाय ते सढळ हाताने खर्च करतात. हे लोक सौंदर्याकडे सहज आकर्षित होतात. त्यांचं लव्ह लाईफ सुद्धा चांगलं असतं. जोडीदारावर खूप प्रेम करतात. मोबदल्यात त्यांनाही भरभरून प्रेम मिळतं.
आता मूलांक 6 असणाऱ्या लोकांना यश का मिळतं याचा जर विचार केला तर कुठलंही काम असो ते लक्ष देऊन आणि स्वतःला झोकून देऊन करतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर यांच्या स्वभावाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे कितीही पाहुणे घरी आले तरी यांना कंटाळा येत नाही. हे आदरातिथ्याला नेहमी तयार असतात. अंकशास्त्रानुसार शुक्राच्या कृपेने या तारखेला जन्मलेले लोक आयुष्यात खूप पैसा कमवतात. त्यांना आयुष्यात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. त्यांची आर्थिक स्थिती चांगली असते. चित्रपट, नाटक, कला, खाद्यपदार्थ, कपडे, दागिने या कामांशी संबंधित जर ते काम करत असतील तर त्यांना अधिक यश मिळण्याची शक्यता असते. म्हणजेच कलाक्षेत्र किंवा जिथे नवनिर्मितीला वाव आहे अशा ठिकाणी हे लोक त्यांच्या क्षमता वापरून यश मिळवताना दिसतात. आता तुमच्यापैकी काही जण असे असतील की त्यांचं म्हणणं असेल की हो, आमची जन्मतारीख या लकी जन्मतारखेपैकीच एक आहे, पण तुम्ही म्हणताय तसा काही अनुभव आम्हाला नाही बाबा, आम्हाला खूप कष्ट करावे लागतात, पैसा मिळवण्यासाठी आम्ही खूप झटतोय आणि तुम्ही सांगताय त्याप्रमाणे काही अनुभव येत नाही. या गोष्टीसाठी इतर अनेक गोष्टीही कारणीभूत असू शकतात. तुमचं कौटुंबिक वातावरण, तुम्हाला मिळालेला स्कोप, तुमच्या कलागुणांना कितपत वाव मिळतोय, या सगळ्या गोष्टी यावर ठरतात. पण जर तुमच्या मार्गातले सगळे अडथळे दूर व्हावे, ग्रहदोष, वास्तुदोष यातून सुटका होऊन तुमची प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक उपाय करू शकता, जो उपाय तुम्हाला चांगला लाभ मिळवून देईल आणि तुमच्या मार्गातल्या सगळ्या अडचणी दूर होऊन तुमची लकी जन्मतारीख तुम्हाला नक्कीच लकी ठरवेल. कोणता आहे तो उपाय? लक्ष देऊन ऐका. तुम्हाला जर आर्थिक समस्या दूर व्हाव्या आणि माता लक्ष्मीची कृपा व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही रोज महालक्ष्मी अष्टकाचा पाठ सुरू करा. हे स्तोत्र म्हणायला छोटं आहे, पण नियमित तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचा पाठ सुरू केलात तर तुमच्या आयुष्यातले सगळे दोष दूर होऊन माता महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि माता महालक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला आयुष्यामध्ये सकारात्मक अशा गोष्टी घडताना दिसतील. आता बघूया त्या फेमस व्यक्ती ज्यांचा मूलांक 6 आहे, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला आहे अशा प्रसिद्ध व्यक्ती. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, दलाई लामा, त्याचबरोबर राणी व्हिक्टोरिया, AR Rahman, Kapil Dev ह्या काही फेमस व्यक्ती आहेत ज्यांचा मूलांक 6 आहे. मित्रांनो, आणखीन कोणत्या जन्मतारखांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल कमेंट करून नक्कीच सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.